माझ्या बाजूला कोण आहे? वजनदार माणूस आहे. कोण? अनुज म्हात्रे. नाही नाही
आणि ए बंडी कसं चालत होता आता?
कसं चालतं ना भाई? यश गायकवाड मसाज करते ह्याच्याकडच्या, मसाज करायला आले.
तो तुला विचारतोय मसाज
याला वाटतं ठाणा डोंबिवली कुठं कोण भेटला नाही वाटतं. यो बा मरीनला आले मसाज करायला. अंकल घे चलो इसको.
हे घे.
ए तो तू ए तुझा तो गाणी आठवला ना, आपला फार्म हाऊसला गेलतो तो.
बरोबर आहे का?
हॅलो गाईज, जय एकवीरा. आता पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. डायरेक्ट माझ्या बाजूला कोण आहे? वजनदार माणूस आहे. कोण? अनुज म्हात्रे. नाही
आणि
असू दे क्या होतं गावा गावा पोरंपोर शालते शालून द्यायचा होतं गावा गावा चुक्या. तर आता आम्ही गाडीमध्ये आहे, ते पण चार्जिंगच्या गाडीमध्ये. कधी पण बंद पडू शकतं, पण मी ढकलाला आम्ही आहेत.
ढकलायला आणले आम्हाला.
ढकलायला जड माणसं आणले.
हा, डाव्या साईडनी पण आहेत दोन जोऱ्या आणि उजव्या साईडच्या पण दोन जोऱ्या. तर तुम्ही बघू शकता आपल्याबरोबर अनुज आहे, यश आहे.
बंटीची बॉडी तर बघू शकता तुम्ही.
तुम्ही माझी बॉडी बघू
ढकलायला
ढकलायला आणलं बंटीला.
शकता, पण त्या आलं तर कोण पोरच नाही विचारत कसं काय काय माहिती. आता या दोघ जण असतील तर आपल्याला कसं भेटत आहे? हा, आपल्याबरोबर गायकवाड पण आहे.
बघ रे, आपल्या घालवतोय बघ.
ब- बघ रे बघ रे बाय.
असं पण नाही कोण.
नाही
आम्ही पण.
हा दादा, हा दादा बोल.
आमच्याकडे कोण नाही. आता यांचं कसं करून ठेवले ना सगळं.
आहे ना त्यांचा तसा.
जय श्रीराम.
कसं सगळं. जय श्रीराम.
काय तुझ्यासाठी थांबलोय, आता चार्जिंगला लावतोय.
आता आम्ही चालले आहो पाकिस्तानची भांडी भांडी साफ करायला.
पाकिस्तान हमला करायला तू कुठे आहे?
नाही तसं नाही काय
आ, आता मानकुली पोहोचत.
सामान घेतलंय माग,
सामान घेतले.
डायरेक्ट घुसतो बॉर्डर पार.
हा,
मानकुली मानकुली.
तर आम्ही चाललो मरीनला आणि पीएम पण येत होता, पीएम जरा कॅन्सल. आता अनुज आम्ही तिघ जण आहो आणि लारू पण येतो.
अरे तुझ्यासाठी थांबलो, आता चार्जिंगला लावल तू ये साडे दहा पर्यंत येतोय ना?
लारू बुंदीचे लारू खावाला कोण कोण येत मरीनला. चला.
निघ- चल ना.
हॅलो गाईज, तर आता आम्ही आलोय चार्जिंग लावायला मोबाईल. तर बघू शकता यशला मी बोलले आहो की बाबा मरीनला हा डान्स
असं डान्स करतो. ये यस यस ये डान्स कर.
नाचत आहे ना यार, तू कशा नाच.
चल चल ये ये.
नाच ना नाच ना
ये ना.
कुठला कुठला
आपण
सांग सांग
थांब ना जरा, दोन मिनिटं चार्जिंगला लागू, मग करू सगळं करू, थांब जरा.
तिकडे रील्स करू ना. तर या
डेंजर ते गोल भोवती नाचतात ना, ते डेंजर नाचतात.
ए पण ती बोलते काय त्यात नाही समजत रे. तर हॅलो गाईज, चार्जिंगला लावले आणि चार्जिंग नव्हती गाडीत. तर गाडी जर चार्जिंग वरच्या म्हणजे चार्जिंग खपली ना गाडीची, तर हे बघा मस्त सगळे धक्का मारायला आलेले, एक दोन तीन चार. तर मंडळी यांनी ना मला अचानक मध्ये फोन केला, काही एकदम अचानक मध्ये दुकान बंद केला मी आणि घरी आलो. यशनी फोन केला, तो बोलतो मरीनला जायचं आहे. तर मी ते बोलतात मला की असंच निघ बोलतो जसं आहे तसा. आणि ह्या बघ बोलतो कसे कसे रेडी होऊन आलते. हे बघ हे बघ हे बघ हे बघ कसे रेडी होऊन आलते बघ ना, मला सांगतात.
तू असं चालला होता म्हणजे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए बंडी कसं चालत
कसं चालतं ना भाई. तर गाईज मी पण हुशार आहो, मी पण लगेच तयार झालो. तुम्ही बघू शकता क्यूट दिसतो पण एक पण नाही पडत. कसा काय काय माहिती, देव माझ्यावर पावतच नाही वाटत. मी मागच्या वेळी वाटत वर्गणी नाही दिली वाटतं जत्रेला,
जत्रेला गणपतीची वर्गणी कोपरची
त्याच्यामुळेच सगळं हे.
हे होते की नाही हर्षू?
हॅलो गाईज, तर बघू शकता ही आमची मावशीची पोरा. हे बघा एक दोन तीन, एक बोलता आमचे तीन, एक. तर हॅलो गाईज, आम्ही चाललोय मरीनला मासे पकडायला, कारण आमच्या इथे सगळ्या कशा चाली बिल्डिंगी सगळ्या झाल्या ना, आमच्या गावात लोडा आले, तर त्याच्यामुळे आम्ही चाललोय मरीनला तिकडे गली घेऊन.
अरे हो भेंडी बस.
त्याच्या गायाच्या डिक्कीमध्ये गली ठेवल्या, यांनी पाक घेतले,
थांब रे जरा, लक्ष ठेवा का ब्लॉग मध्ये, सामानाला हात लावत होतो.
यांनी पाक घेतले आणि यांनी बोक्षी घेतले, यांनी पगोल्या घेतल्या आणि पगोल्या.
बघून टाक रे बाबा आपला.
ए तुझ्याकडे काय आहे?
का
नाही नाही
मास जाले घेतले आणि एरी घेतली आणि एरी.
झाली झाली अशी
तर आम्ही आता जाणार आहे.
नीट बघून टाक बोलतो.
आमच्या इथे काहीच नाही.
पकडायचे ते लालवाला घे, असं अडकवून ठेवतात नाही का पाण्याच्या.
काय लाल? अरे नाही ते अडकवून नाही, ते एरी टाकताना त्याच्यासाठी आहे ते. तर गाई फुल तयारी चालू आहे माझ्या भाई. हाय रील्स करेल का शंभर टक्के. काय द्या आपा ते पा
ते ते गोल भारी असतात.
कुठला मी नाही बघली ते रील्स.
अरे बघ ना ते ते
एक मजा बघा फक्त.
हॅलो गाईज, तर तुम्हाला मी दाखवतो आता. बघा चार्जिंगला लावले, काय करायला तर काहीच नाही. आता मी तुम्हाला दाखवतो.
हे चावी चावी अशी पकड, अशी पकड, अशी बटनावर नको पकडू.
आता
हा याच्यावर पकडे बघा. हे
ही आहे चावी आणि यो आहे झुमका. तर दाखवतो तुम्हाला ठुमका. हे बघा
ए थांब, तिथं नको थांबू, तिथं नको ना पकडू, फक्त हा अशीच पकड. ए, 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 आली, आली.
चालू झाली चालू झाली. आता बघा मी लांब गेलो, आता परत बंद होईल.
लांब जा, लांब जा, अजून अजून लांब जा, जा ना पक्का लांब झाली पण.
मल्ला रे.
अरे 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 ए झाली.
याला बोलतात गाडीची टिंगल. आम्ही करतो, तुम्ही नका करू. कारण कस पण गाई आम्हाला पण सेन्सर नाही, तेवढा गाडीला सेन्सर आहे.
हो आलो कुठे जायचं नाही.
जवळ आल्यावर लगेच हा पेटत आणि लांब गेल्यावर लगेच.
काय बोल काय बोलतो?
गाडीला पण आपल्यापेक्षा डेंजर सेन्सर आहे. जवळ आलं की लगेच पेटत, बोलत लगेच. गायकवाडने आणले चिप्स आणि माझा.
आपाती आपातिया आपाती ती ती
आज लय खुश जातोय. आज कोणीतरी काहीतरी दिलंय, म्हणजे पप्पानी पैसे, मम्मीनी पैसे, असं बोलताव असं बोलताव.
ए चले झाडे.
तसं यांचा करून ठेवले ना सगळा. चला चला, हे अजून एक घ्यायचं ना पाकिट. आलो आलो थांब, घेऊन आलो थांब. ते आलं का ना, आपल्याला देईल की नाही देईल का माहित नाही. मी पण घेऊन घ्यायला चाललो. हे बघा काय इथे बिस्किट आहेत, चिप्स आहेत, तर कुठचे जाऊ त्या समजा ना मला.
हम्म याच घेऊ का? हे घेता एक. भूक लागली म्हणा, जेवलो नाही मी. तर गाईज एक कॅडबरी पण घेता.
येत का नाही?
वाव वाव.
आम्ही येणार होतो तर बोलते बॉम्ब पडणार आहे तिकडे म्हणून कॅन्सल केला प्लॅन.
हम्म. आता उद्या माली माली तुमच्याच अंगावर टाकतात.
कुठे बॉम्ब?
हा येऊ तू बाहेर ये, ब्रिजवर ये.
नाही, नेट गेला.
खपला वाटत.
झाले बॉम्ब पडला वाटतं त्याच्या अंगावर वाटतं ना.
मी गेला, सनीचा नेट गेला.
आला आतंकवादी आला.
आला आला.
हे तुझ्या हे तुझ्या आयटम आहे का?
कोण टाकणार रे?
नाही का? हा ते अमरीश पुरी काका बोलेल ना, आतंकवादी की प्रेम कहाणी नाही होती.
बॉम्ब टाकणार आहे म्हणून येत नाही. अजून एक दोन जण टुल्ली दिली आम्हाला.
हो, एक पीएम नी पीएमच्या घरी वातावरण लवंगी लवंगी वाजवणार आहेत वाटते.
हा चला आता
हा याचे ते बॉम्ब वाजवतात तर.
घाबरला तो हे पण गाडी.
चला.
सत्ता एक बोल ना आणि हे काय? अंडे अंडे भांडे फुटली. हॅलो काय, तर आम्ही आलो आता मरीनच्या रस्त्याला पोहोचलो.
पोचलो चर्चगेटला. हे चर्चगेट स्टेशन.
आता बघू आता तिकडे कसं काय वातावरण आहे. आम्हाला वाटतं की बंद असेल I think. बघू आता कसं आहे. तर गाई यश गायकवाड मसाज करते याच्याकडच्या, मसाज करायला आले.
ए मला ना मसाज बिसाज करायची. तो तुला विचारतोय मसाज करायची.
याला वाटतं ठाणा डोंबिवली कुठं कोण भेटला नाही वाटतं. यो मरीनला आले मसाज करायला.
बॉडी बनवा है ना, अभी मसाज
बघ
हे चले जाऊ फिरायला जरा फिरून
करने का जिम से आया है.
अंकल घे चलो इसको.
इसको चलो.
हॅलो हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता मुंबई इंडियन्सचा लोगो आहे तिकडे आणि सगळीकडे इकडे असं ते घे. बाकी काय? तू कुठ तू कुठच्या टीमचा आहे?
आपली सर्व टीम आहे आपली,
आ
सगळ्या टीमला सपोर्ट आहे.
याची सीएसके गेली बाहेर.
असं आहे काय?
ही लाईट बंद आहे.
इडली लेलो, सांबार लेलो, मेंदू वडा लेलो, चटणी आलो, चटणी आलो बाई.
ए, पण आपण सगळ्यांना सपोर्ट करतो, सगळ्यांना.
हा
आहे आप हा हे ते जाऊ दे, फोटो काढू आपण.
Not a team, this player is respected.
कसं आहे माहितीये का, जेव्हा ना माणूस हारतो ना तेव्हा हेच बोलतो.
आम्ही बी किंग कोहलीला रिस्पेक्ट करतो.
जेव्हा टॉपला असतो ना स्वतःच्या
ए नाही, पण मी बोलतो.
ए ही गोष्ट तुम्ही बोलूच नका.
जीवावर.
अठरा वर्षापासून एकदा मी जिंकले नाही.
कधी जिंकतच नाही.
तरी पण भाई ए तरी तरी पण भाई आपण त्याचाच फॅन आहे.
आलो जा इज्जत.
आपण असं बोलत नाही की सगळ्यांचा फॅन आहे. काय रे,
फॅन्स सगळ्यांचा प्लेअर players man players man Virat Kohli yes definitely यार, डेफिनेटली.
आपण Virat Kohli Virat Kohli आणि एबीचा फॅन होतो भाई. एबी गेला आता विराट, जेव्हा जेव्हा विराट कोहली आरसीबी मधनं किंवा रिटायरमेंट होईल एक्स वाय झेड, तेव्हा आपण आरसीबीचा फॅन.
नाही, विराट कोहलीला हेट नाही भाई. विराट कोहली इधर इधर, विराट कोहली इधर ही, रोहित शर्मा इधर.
हे बघा आता यांचं बघ काय झालंय.
इकडे नाही, इकडे.
गाई त्यांची टेक्नॉलॉजी काय माहिती आहे का? हा
बंटी, या वर्षी तरी तुला ट्रॉफी धरायला भेटेल का आरसीबी वाल्याची?
भेटेल भेटेल भेटेल. भले आज इकडे मसाज करायला नाही भेटली तरी चालेल, पण ट्रॉफी भेटेल बाई.
एक काम कर, गावठी ट्रॉफी गपचूप झोप जा, नाही भेटणार ट्रॉफी काही तुम्हाला.
अरे बाबा, मी लय मोठे स्वप्न बघितले.
नाही तर बघ आपल्या इथं अं, काय हो, कुठल्या चार रस्त्याने ट्रॉफीचं दुकान आहे, तिथं बनवून घे ट्रॉफी.
हा नाही रे यार, ही ही ट्रॉफी आणणार भाई शंभर टक्के.
हीच ट्रॉफी शंभर टक्का.
ही ही ट्रॉफी मी आता खेळली ना, आता मी बघलं ना कसं छक्का मारतो <laughs> रात्रीचा कुठे गाई मी रात्रीचा खेळ खेळतो आणि ह्यो रात्री मरीन मसाज करायला येते.
तू का हो खेळशील? तू रात्रीचं खेळ खेळते ना, हे ना खेळ केल्यात, हे खेळ ना केलं रात्रीचं खेळ ना.
त्या काकाला सांगतो चोलून दे.
कुठली मशाज कुठली मशाज करतो रे तो?
तू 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 रे मला वाटला नव्हता गाई.
मी ना मशाज विषयात आपण जिम बनवतो का रे?
थांबतच नाही रे तो.
यांचा आवरा करून ठेवले, यांचा आवरा करून ठेवले, मुंबईला मसाज करायला ये.
हे हे बघ, सुकले सुकले साहेब कर
ये
ए
मशाज.
हा
म्हणती पिक्चर नाही बनवता, बस कर.
हॅलो गाईस, बघितलं खरं खरं बोललं की झोमतं लगे बोलतात पिक्चर.
हा तिकडे
वन एक चालू
<laughs> ही पोस्ट तरी गच्च.
समोर नको येऊ ना मग. कसं आहे?
तर मंडळी आलो मरीनला आणि बघू शकता कशाला आलेत.
कशाला आले?
हे बघ हे बघ हे बघ,
हा
असं काढू.
हा बघू शकता इथं फक्त फोटोग्राफी, दुसरा काहीच नाही. हा या
ठीक आहे,
ए तो तू ए तुझा तो गाणे आठवला ना, आपला फार्म हाऊसला गेलतो तो.
बरोबर आहे का?
आता ह्याच्या पुढे ना अशी डोकरी असेल. ए माझं बी का रे यार, दोघांचे कारण झाले यार. मी असाच आहे उभा. पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले.
एक साईड चांगली,
एक साइड वर आला काल.
थांब थांब,
गाईस तुम्ही बघू शकता. या आता पोचेल.
चल का ए पा चालत येतो.
हा ये ये चालले ते,
हा जास्त नको येऊ, तू मागे जा मग.
ये ये चालले ते. या या फॅशन शो यो, फॅशन शो मध्ये काय नव्हतं मला त्यात नाही समजला यो फ्लोरेट कॉलेजचा.
तो घरचा साथ होता ना.
ए नको रे बाबा, त्या फॅशन शो किडिंग किडिंग वाटत ते सगळं.
मंडळी आता मरीनला आलो, फोटो बिटो काढून झाले आणि आता पोलीस लोक हाकलतात ना.
मरीन वरून घरी जायचा.
आता जाऊ दे, हाकलू दे. तिकडची लोक बघू शकता तुम्ही कोण आहेत, कोण आहेत तुम्ही बघू शकता तिकडची लोक.
हे चला आपण बसू, चला तोपर्यंत.
हा
हो ना तसा तुमचा. अरे त्यांना नाही पाठवलं का त्या मुसलमान लोकांना?
कोणला त्यांनाच हाकललाय फक्त, म्हणून तर बरा वाटला बाई म्हणा. तसं आपले मराठी लोकांनी करून ठेवले ना बाई. या हा रे तसं
हो ना तसा. हे स्टोरी काढ ना.
आता फोटो झाला, आता यांना स्टोरी बरी कसा करायचा. हॅलो गाईज, खरं सांगू इथे लय भारी वाटतंय. <laughs> मला वाटलं बरं ही कुठची पोच आहे. <laughs> हे बघा, एक बाबूची आणि एक सोनूसाठी स्टोरी टाकतोय.
नाही रे येत मी.
अरे ब्लर येते थोडी. हॅलो गाईस, पोलिसांनी हाकलायला घेतले आणि सगळ्यात पहिला यश घाबरले, असा पळत होता.
नाही रे मी वा हे चल ये गायकवाड उलटा टाकीन.
हे बघ दमले बघ, दमले बघ, हे बघ दमले बघ. चल चल.
दिवस खराब आहे. चालले सुखाचे दिवस दुकान जाते.
ओ काय
चलो आज घर पे जाता.
चलो, आई वाट बघ रही है. चला तर गाईज, पक्का भारी वाटला मस्त.
खाली ठेवून बर्फाची लादीन साहेबान लय आतमधी. के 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 खाली ठेवून बर्फाची लादीन साहेबान लय आतमधी.
बाईला महाप्रसाद भेटले वाटत. ऐक सत्यनारायणाची कथा.
खाली ठे जा ना त्यांच्या समोर. खाली ठेवून बर्फाची लादीन साहेबान, खाली ठेवून बर्फाची लादीन साहेबान लय आतमध्ये.
वरती ना म्हणलं.
बघतो तर साहेब, साहेबांनी घेतले मनावर ना बाईची अंडी भांडी
चल सत्यनारायण पूजेचा प्रसाद भेटेल चल.
सगळं भेटेल याला पंचामृत.
तर चला काय निघूया चला आता फटाफट, कारण की टाइम झालेला आहे आमचा पण.
याचा टाइम झालेला काही कसा पलालाय भूतासारखा. तुम्हाला काय सांगू, ब्लॉग चालवला गेला.
गाईज गाईज मला आकडे आले, गाईज गाईज मला आकडे आले, आकडे
गाईज गाईज
ब्लॉगर झाला.
आले गाईज गाईज
ए ए मधीच पंढरी शेट झालता यो. तर हॅलो गाईज, तर आता आम्ही आलो घरा आणि लय काय खाल्लं, एवढं पोट भरलं ना आई शपथ.
दिल्या घरी.
बर्गर बर्गर पिझ्झा बरंच काय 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 खाल्लं या यशनी ना. बापरे, चकल्यांचं पॅकेट, लेसचे पॅकेट, काय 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 आणलं, पण ते काय खोटच होते.
हा चला
<laughs> तर आता कसं आहे, आता भूक तर लागले आणि यो बोलतो की कल्याणला जाऊ. कल्याणला गेलो की या आम्हाला असे टुली देतील ना कसकन, खातील आणि पलतील. तसं यश आले आता. आता मी घराच्या इथे आलो. चला बाय बाय, दिलं घरी सुखी राहा, काय झालं तरी मुख करा.
बाय बाय, गुड नाईट, सुखी राहा.
चला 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 चला, बाय बाय.
तारा दिला ते दिला असेल. हा, लव यू.
चला
बंद कर.
चला रे चला, टाटा. पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू. आजचा दिवस यांचा या
बॉम्ब मध्ये गेला आजचा दिवस, बॉम्ब मध्ये गेला.
आजचा दिवस बॉम्बला घाबरून गेला, पण ठीक आहे आता चला, बाय बाय.